स्वामींचा मंदिर परिसर आहे आणि हे वटवृक्ष आहे. तुम्ही बघू शकता वटवृक्ष मित्रांनो. खूप छान दर्शन झालेलं आहे.
ए बाळाप्पांच्या मठात जायचंय, वेळ होणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा मित्रांनो. स्वामींची बाजारपेठ, ते सर्व भक्तींच्या वस्तू मिळतात. स्वामी समर्थ बघा मित्रांनो. आता आपण बाहेर पडत आहोत. मंदिर परिसर आणि स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.